नमस्कार, मी श्रीधर कापसे, संपादक S K News महाराष्ट्र. आपण सध्या अंबड शहरातील फैसलाबाद कॉलनीत इकराच्या घरासमोर उभे आहोत. आता ही तीच शेख इकरा मनियार आहे जी बारा जानेवारी रोजी तीन वर्षे एक महिन्याची असताना ती चिमुकली जेवण करून इथं खेळत होती. खेळता खेळताच ती इथून जी गायब झाली, इथं गायब झाल्यामुळे ती इथं दिसत नसल्यामुळं इकराची आईनं तिचा आजूबाजूला शोध घेतला. मग तिनं तिच्या आजीला असेल, आजूबाजूच्या लोकांना असेल या घटनेची माहिती दिली. मग घटनेची माहिती देत असताना या श- महिला मंडळाने अगोदर यांच्या आजूबाजूच्या परिसरात शोधल्याच्या नंतर सापडत नसल्यामुळे इकराच्या आईनं त्यांच्या दुकानात फोन लावून त्यांच्या मालकांना व इतर इतर नातेवाईकांना फोन कल्पना दिली की इकरा दिसत नाही. त्यानंतर इकराचे संपूर्ण घरातील पुरुष मंडळी ही इथं आली आणि त्यांनी अंबड शहर व परिसरामध्ये शोध घेतला. त्यानंतर शोधूनही सा ही इकरा ही चिमुकली तीन वर्षे एक महिन्याची असलेली तीच चिमुकली सापडत नसल्याच्या कारणामुळं अं, त्यांनी अंबड पोलिसांमध्ये बारा जानेवारीला तक्रार दाखल केली होती. मग तक्रारीच्या अनुषंगानं अंबड पोलीस अं, त्याचा प्रथमदर्शनी तपास करत होते. तपासादरम्यान काहीच अं, खूप तपासाचा प्रयत्न करूनही अं, प्रयत्नाची पराकाष्ठा करूनही अं, तपासात काहीच निष्पन्न होत नसल्यामुळं अं, याचा तपास स्थानिक गुन्हे शाखाकडे देण्यात आला होता. मग स्थानिक गुन्हे शाखेनं सुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा केली, तरीही काही तपास लागत नसल्या कारणामुळे अं, इकरा अं, इकरा मनियारचे वडील अं, म्हणजे हे तक्रारदार आहेत, त्यांनी त्या संघाने परत पोलीस पोलीस अधीक्षक असलेले अं, बन्सल सरांना त्यांनी विनंती अर्ज केला की बा आमच्या या याचा तपास आता राज्य गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सी I D Jalna पथकाकडे देण्यात यावा. त्या अनुषंगानं सी I D पथकाच्या ह्या राजपूत मॅडम आहे, अंजली राजपूत मॅडम आहेत, अ, पोलीस निरीक्षक आहेत, अ, त्या अंबड शहरामध्ये कालपासून आलेल्या आहेत. त्यांचा तपास चालू आहे. अ, नेमकं आता त्यांच्याकडे त्यांचं काय म्हणणं आहे आणि या ठिकाणी जे इकरा मनियारचे बाकीचे मी सांगू शकतो ते बाकीचे नातेवाईक आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की हे म त्यांचं काय म्हणणं आहे. चला तर तिकडे जाऊया.
कहाँ खेलती थी वो?
यहीं खेलती थी गली में.
उस दिन आपको कब देखा मैंने, मतलब आपने सवेरे से कब देखा उसको?
सवेरे देखी थी.
उसके बाद कुछ आवाज़ आई, कुछ आई, कुछ नया आदमी आया आपकी तरफ यहाँ पे, कुछ ऐसा?
उसके बाद नहीं देखी. नहीं. नहीं.
दुकान पे थे बोलना,
दुकान पे चले गई थी.
बंगड़िया की दुकान पे ना व्यापार था ना.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक अंजली राजपूत, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, जालना पथक.
ये मैडम बोला.
मी आता सध्या उभी आहे फैसलाबाद कॉलनीमध्ये.
जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील ही फैसलाबाद कॉलनी या ठिकाणी गेल्या आठ महिन्यापूर्वी एक गंभीर घटना घडलेली आहे. अमजद हाजी शेख, आपण त्यांचं घर पाहू शकतो. तर अमजद हाजी शेख यांची एक मुलगी आहे, तीन वर्ष एक महिना त्यावेळेला तिचं वय होतं. दिनांक बारा जानेवारी एक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही मुलगी अंदाजे याच वेळेला म्हणजे दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घरातून जेवण करून खेळण्यासाठी बाहेर आली आणि त्यानंतर ती बेपत्ता झालेली आहे. तर ही फैसलाबाद कॉलनी आपण पाहू शकत आहात. साधारण वीस फूट अंदाजे रोड आहे आणि दोन्ही बाजूला घरं आहेत. ही मुलगी घराच्या समोर दिसत नसल्याचं तिच्या आईच्या लक्षात आलं. तिनं तिचा आजूबाजूला शोध घेतला आणि त्यानंतर तात्काळ तिनं तिच्या वडिलांना अमजद हाजी मनियार यांना त्यांच्या बांगड्याच्या दुकानावरून बोलावलं. अमजद हाजी मनियार यांनी गल्लीमध्ये येऊन मुलीचा शोध घेतला आणि तात्काळ पोलीस स्टेशनला तिची माहिती देऊन पोलिसांसहित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि गल्लीतील आजूबाजूचे सगळे लोक यांनी या चिमुकलीचा शोध घेतलेला आहे. गेले आठ महिन्यांपेक्षाही जास्त कालावधी या घटनेला उलटून गेलेला आहे. प्रथमतः अंबड पोलीस ठाणे यांनी सखोल तपास या गुन्ह्याचा केलेला आहे आणि त्यानंतर फिर्यादी अमजद शेख यांच्या विनंतीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी सुद्धा या गुन्ह्याचा सखोल तपास केलेला आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी पथकं पाठवून वेगवेगळ्या पैलूंचा अभ्यास करून या गुन्ह्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. परंतु या मुलीविषयी अद्याप पावेतो कोणतीही माहिती मिळून आलेली नाही. फिर्यादी अमजद शेख यांच्याच विनंतीवरून या गुन्ह्याचा पुढील तपास हा राज्य गुन्हे अन्वेषण विभाग आमच्याकडे आलेला आहे. तर आता इथून यापुढे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं मी अंजली राजपूत आणि माझे सहकारी या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. तर माझी विनंती आहे आपल्या सर्व नागरिकांना, ह्या चिमुकलीचा शोध घेण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावेत. आम्ही वर्तमानपत्रांमध्ये याविषयी माहिती दिलेली आहे, पत्रकं छापण्यात आलेली आहेत, न्यूजपेपरवर, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आम्ही या मुलीविषयीची माहिती पसरवत आहोत. जो कोणी व्यक्ती आम्हाला या मुलीविषयी थोडीशी देखील माहिती देऊ शकेल, या मुलीच्या बेपत्ता होण्याचा उलगडा होण्याकरिता जो कोणीही व्यक्ती थोडी देखील माहिती पुरवेल त्या व्यक्तीचं नाव त्याच्या विनंतीप्रमाणे गुप्त ठेवण्यात येईल आणि त्या व्यक्तीला अपर पोलीस महासंचालक माननीय श्री सुनील रामानंद सर, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांच्याकडनं एक लाख रुपयाचं रोख बक्षीस देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. हे शासनाकडनं बक्षीस आहे आणि सामाजिक कार्यकर्ते इन्शाअल्लाह ग्रुप यांच्याकडून देखील एक लाख एक हजार रुपयाचं बक्षीस या मुलीची माहिती देणाऱ्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण बघू शकता की मी फैसलाबाद कॉलनी ते आलेली आहे आणि येथील महिला माता भगिनी ज्या इकराला चांगल्या प्रकारे ओळखत होत्या त्या मला त्यांच्याविषयी तिच्याविषयी माहिती देण्यासाठी जमलेल्या आहेत आणि आम्ही या घटनास्थळी अनेक वेळेला भेट दिली आहे. तर माझी हीच विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रसारित करावा आणि या मुलीची माहिती आम्हाला द्यावी. मोबाईल क्रमांक आणि व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी सदोतीस शहाऐंशी. नंबर पुन्हा एकदा रिपीट करते, शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी सदोतीस शहाऐंशी. जय हिंद.
बस खाना खा रही थी तो घर का काम में मैं लग गई और वो बाहर रही बच्ची, खाना खा के बाहर रही बच्ची और वो खेलने को लग गई।
खाना खा
तो मैं उसको देखने को आई पाँच मिनट से साढ़े तीन बजे टाइम पे, तो बच्ची नहीं मिल रही उसको हमको। तो हमने पूरे घरदार दे के सबको पूछे, तब भी कुछ पता नहीं चला बच्ची का। बस खाना खा रही थी तो घर का काम में मैं लग गई और वो बाहर रही बच्ची, खाना खा के बाहर रही बच्ची और वो खेलने को लग गई।
खाना खा।
तो मैं उसको देखने को आई पाँच मिनट से साढ़े तीन बजे टाइम पे, तो बच्ची नहीं मिल रही उसको हमको। तो हमने पूरे घरदार दे के सबको पूछे, तब भी कुछ पता नहीं चला बच्ची का।
इकरा के बारे में हम इकरा के पड़ोसी हैं. हमने इकरा को तीन बजे गाड़ी पे देखे थे, मोटरसाइकिल पे. एक बच्चा भी था उनके संग. और उसके बाद तीन बजे हम घर में हो गए. उसके बाद फिर हम इकरा क्या नहीं मालूम है.
आपका नाम क्या है?
नाजिमा खान.
पड़ोसी आप?
पड़ोसी सामने रहते हैं.
आप मुझे इकरा के बारे में क्या बताएंगे?
इकरा के बारे में अब इकरा तीन बजे तक सबको ऐसा पूछे तो सब बोलते दिखी, कोई बड़ा यहाँ खेल रही, कोई बड़ा वहाँ पे खेल रही, कोई बच्चा बड़ा हमारे बॉल पकड़ते हुए खेल रही. मगर साढ़े तीन बजे से कोई दिखी नहीं हुआ. उसकी अम्मी ढूंढने को निकले उसको और मेरे को तो बारह बजे दिखी, मैंने उससे बात भी करी बारह बजे. उसके बाद मेरे को नहीं दिखी, घर में थी. हमारे वहाँ मेहमान भी आए थे तो इसलिए घर में थी मैं.
आपका नाम? आपका नाम?
रफिया इरफान मलिया.
आप पड़ोसन है क्या रिलेटिव है?
हम उनके पड़ोसी भी है, उसके बड़े अम्मी भी हैं.
अच्छा.